तुळजापूर तालुक्यामध्ये त्यावेळेस मधुकरराव चव्हाण साहेब, आणि त्यांच्या गावात फार संमेलन छान झालं होतं, कारण गणपतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. त्या निमित्ताने कवी संमेलन घेतलं होतं. त्या कवी संमेलनाला मी गेलेलो आणि त्या कवी संमेलनमध्ये मी ही अफू नावाची कविता सादर केली. सगळ्या पत्रकारांनी पकडलं. ते म्हणले हे परळीवाले असेच असतात, म्हणजे काहीतरी वेगळंच करतात. म्हटलं काय झालं, तुम्ही अफूचं समर्थन करणारी कविता लिहिताच कसं म्हणे. आणि त्यावेळेस ती अफूच कविता मी लिहिली मुंडे साहेब. आणि मी त्या पत्रकारांना, राहुल नावाचा एबीपी माझा होता, तो आता नाही, एनडीटीव्हीला आहे, तो पत्रकार होता. आणि त्यांनी सांगितलं की अरुणराव तुम्ही अशी कविता कसं काय अफूचं समर्थन करणारी लिहिता. मी राहुलला विचारलं होतं की दादा तुम्हाला इरवाड समजतं का, इरवाड? ते म्हटले काय असं ते. मग मी त्यांना सांगितलं की इरवाड असा आहे आणि आमच्या शेतामध्ये जर आम्ही काँग्रेसचं गवत आपण लावतो का सर मुंडे साहेब? नाही ना, पण ते आपल्या इथं ना. हराळी आपण लावली का, कुंदा आपण लावतो का, पण आपल्या शेतात येतोच ना. मग शेजाऱ्याच्या ह्याच्यामध्ये जर आलेलं इरवाड असेल, वाऱ्याच्या माध्यमातून माझ्या शेतात जर उगवलं असेल आणि ते का उगवलं म्हणून जर माझ्यावर तुम्ही केस करत असाल, ते असे सत्तेचाळीस शेतकरी जेलमध्ये घातले. तुम्ही सगळ्या मीडियावाल्यांनी त्यांच्या बाजूने बातमी केली, पण त्या सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या घरात मी जाऊन आलो, त्यांची अवस्था काय ती मी पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर अफूचं समर्थन करणारी कविता लिहिली. कविता लिहिली साहेब सुप्रीम कोर्टामध्ये. ही कविता हिंदीमध्ये झाली, लातूरचे एका प्राध्यापकाने ते हिंदीत केली, हिंदीची इंग्रजीमध्ये झाली आणि सुप्रीम कोर्टाच्या जज समोर ही कविता सादर केली. आणि तीच कविता तुमच्या पुढ्यात ठेवणार आहे. ह्या समस्या तुमच्या आमच्या बापाच्या मी मांडल्या होत्या आणि ती कविता शीर्षक आहे अफू. मी महात्मा गांधीलाच प्रश्न केला सर, वर आहेत का नाही मला माहित नाही, पण गांधी म्हणायचे की खेड्याकडे चला. का म्हणत होते खेड्याकडे चला? का महात्मा गांधी का म्हणत होते? हे कवितेच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला. बघा तुम्हाला सुद्धा नक्की आवडल्याशिवाय राहणार नाही. मी प्रश्न असा केला होता, पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू? अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू. अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू. मग खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? एका रातीतून व्यापारी होतो मालामाल, एका रातीतून व्यापारी होतो मालामाल, ज्वारी बाजरी हायब्रिडीनं शेतकरी बेहाल. ऊस नाही ना कुणी, ऊस नाही ना कुणी, मग गांजा का न पिकू? ऊस नाही ना कुणी, मग गांजा का न पिकू? मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, आणि तुम्ही सारे दिल्लीत आणि आमची झाली काशी. अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, आणि तुम्ही सारे दिल्लीत आणि आमची झाली काशी. आणि काय पिकलं ढेकळात, अरे काय पिकलं ढेकळात ते आमचं आम्ही मोकू, अरे काय पिकलं ढेकळात ते आमचं आम्ही मोकू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू? मग खेड्याकडे चला याचा गळ्यास, अरे खसखस पिकली आता माझ्या मळ्यात, आणि मरू नका कुणी कचरा लावून गळ्यास. अरे सावकाराच्या पुढं, अरे सावकाराच्या पुढं नका कुणी वाकू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू? मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू? एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, अरे एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, गांजावाले अपूवाले करतील की खर्चा. अरे एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, गांजावाले अपूवाले करतील की खर्चा. जाहिराती बॅनर, जाहिराती बॅनर आणि बातमी ही छापू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू? मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू? पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू? अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू? आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू. मग खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? अशा.